Guys, welcome back to my channel. आणि हा आहे आजचा माझा आउटफिट. ॲक्च्युली हा इंडियन आउटफिट मी इथे का घातला आहे मी तुम्हाला ते आधीच सांगते, कारण की आम्ही आता जाणार आहे अबुधाबीच्या हिंदू मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये जाणार आहे म्हणलं म्हणूनच मी इंडियन आउटफिट घातला आहे. सो ज्या लोकांनी फालतू कमेंट केलेत माझ्या आधीच्या अ, ह्याच्यावरती, अम, जो साडीचा ब्लॉग होता अ, बुर्ज खलिफाचा, त्याच्यावरती की तुला ड्रेसिंग सेन्स नाही आहे, तर मी त्यांना एक सांगू इच्छिते की मी जर तिथेच शॉर्ट कपडे घातले असते तर तुम्हीच ज्ञान घाल अ, चोळायला आले असते की अ, सायली तिकडे गेली पण हिंदू संस्कृती विसरली, सायली हे विसरली आणि ते विसरली. सो प्लीज तुमचं ज्ञान तुमच्या जवळ ठेवा. तुम्हाला जर माझे ब्लॉग बघायला आवडत नसतील तो तुम्ही जाऊ शकता, उगेच फालतूची बडबड इथे करायला गरज नाही आहे. आजचा आपला नवीन दिवसाचे दिवसाची सुरुवात करूया खूप फ्रेशपणे आणि मस्त. आज मी झोप घेऊन उठली आहे आणि आधीचे ब्लॉग बघितले नसेल तर लवकर जाऊन बघा, खूप इंटरेस्टिंग ब्लॉग आहे. मी लॉंगेस्ट वॉटर पार्कमध्ये गेले होते आणि आज हे व्हिडिओ मी आधी स्टार्ट करते आहे कारण की मला अ, सागर दादाला, यश दादाला आणि आसिफ भाईला, अंशू भैयाला काहीतरी बोलायचं आहे. तर त्यांच्याबद्दल मी जे बोलणार आहे ते मी हिंदीमध्ये बोलेन, कारण की आसिफ भैयाला, अंशूला आणि <laughs> यश दादाला मराठी नाही समजत. सो जब मैं यहाँ पे आई थी, अ, दुबई, अ, इंडिया से दुबई में आई थी, तो मेरे दिमाग में सिर्फ एक ही बात चल रही थी कि मुझे प्रमोशन करना है और अपना काम निपटा के मुझे अपना घर जाना है इंडिया में. तो जब मैं वहाँ से यहाँ पे आई, एक दिन हमारा बहुत नॉर्मली एकदम अच्छा सा निकल गया, बट then सब लोग अ, एकदम मिक्स हो गए, सब हमारी बातें चालू हो गई और इन सब ने मुझे इतना ज़्यादा प्यार दिया है, इतना कंफर्ट फील करवाया है कि मैं कभी भी नहीं भूल सकती हूँ. हर किसी का ड्रीम होता है कि यार एक बार तो एक बार तो दुबई जाना है, एक बार तो हमें दुबई लेके जा चलो, ऐसा वैसा. मेरा भी बहुत पहले से ड्रीम था कि मुझे एक बार तो अम, दुबई जाना ही है. और अ, मुझे बिल्कुल अंदाज़ा नहीं था कि ये मेरी दुबई की ट्रिप मैंने जैसा सोचा था उससे इतनी अच्छी निकलेगी. लाइक मैंने कभी भी ऐसा सोचा नहीं था कि मेरी दुबई की ट्रिप इतनी अच्छी होगी, क्योंकि मैं हमेशा देखती थी अ, एकदम ग्रुप से जा रहे हैं, ग्रुप टूर हो रहा है. बट अब यहाँ पे मैं जब आई हूँ तो मैंने देखा है कि ग्रुप में जाने से क्या हालत होती है. और सागर बहुत अच्छे से अपना काम करता है. ये सारी चीज़ें, ये सारी बातें मैं उनके सामने कह पाऊँगी या नहीं, इसलिए मैं ये अकेले में शूट कर रही हूँ. Thank you so much Sagar, thank you so much Akash, आप म्हणजेच आपला रामभाऊ, thank you so much Asif भाई, अंशू अँड अपना मोटा भाई कौन, यश भैया. Thank you so much. आपने बहुत मुझे स्पेशल फील करवाया, बहुत सारे सरप्राइजेस मेरे लिए यहाँ पे बनाए, मुझे दिखाए, मुझे बहुत अच्छा लगा. मैंने सच में कभी सपने में नहीं सोचा था कि दुबई ट्रिप मेरे लिए एक ड्रीम हो जाएगा. मतलब जैसे मैंने सोचा भी नहीं था कभी कि इतना अच्छा हो सकता है. और अ, अगर आपको सबको भी दुबई आना है तो पक्का सागर से कांटेक्ट कीजिए. मैं उसका नंबर तो डिस्क्रिप्शन में, मेरे इंस्टाग्राम में, हर जगह पे उसका नंबर है. अगर आपको कुछ प्रॉब्लम हो या फिर कुछ इन्फॉर्मेशन चाहिए हो तो आप मुझे पर्सनली भी इंस्टाग्राम पे मैसेज कर सकते हैं या फिर आप सागर को भी मैसेज कर सकते हैं. उसका आईडी मैं यहाँ पे इंस्टाग्राम का मेंशन कर रही हूँ और उसका नंबर भी यहाँ पे मैं स्क्रीन पे मेंशन कर रही हूँ. आपल्यासोबत एस जे नाही आहे आज, आपल्यासोबत चक्क आहेत वहिनी.
हाय.
तर एस जेला आम्ही घ्यायला चाललोय आणि वहिनी आज पहिल्यांदा मला भेटायला आल्यात. किती दिवस झालं तुम्हाला भेटायचं म्हणते?
हो, पण मला सुट्टीच नव्हती ना जॉबवरून, म्हणून मला भेटताच नाही आलं. म्हणून मी आता रविवारी माझी सुट्टी असते म्हणून मी आले ताईला भेटायला.
फायनली वहिनी आल्यात. वहिनीला भेटायचं भेटायचं म्हणून वहिनीने रविवार, सोमवार आहे ना, रविवार आहे का?
रविवार आहे. हो, रविवार आहे.
संडेला फायनली मी वहिनीला भेटलेली आहे गाईज.
आणि मी जाणार आहे यांना ड्रॉप करायला पण एअरपोर्टला.
सो आज पूर्ण दिवस आम्ही वहिनीसोबत असणार आहे. सो आज आपण एजला कट करून टाकू. <laughs> आज आपण पूर्ण वेळ देऊ वहिनी साहेबांना. सो गाइज, हम अभी आए हैं गोल्ड सूक में, बट एक्चुअली मैंने वहीं से, जहाँ पे हम पहले रुके थे वहीं से मैंने गोल्ड ले लिया है. हम खरीदने तो नहीं वाले हैं यहाँ से, बट मैं दिखा रही हूँ आपको कि यहाँ पे कितना भाई बढ़िया बढ़िया गोल्ड है.
यहाँ पे सस्ते में मिलता है.
ये देखो, सब जगह के रेट तो ठीक ही सेम ही होते हैं. और आहे आमचा लास्ट दिवस. तर आज लास्ट दिवस आमचा
क्या?
चाय हे काय सँडविच खाऊन आम्ही आमचा आज लास्ट दिवस एंड करणार आहे.
Club sandwich.
चका चक.
तर मंडळी, आपण सध्या लास्ट एक्झिटला आहे. लास्ट एक्झिट म्हणजे काय आहे तर दुबई अबुधाबीच्या बॉर्डरला दुबईचा लास्ट एक्झिट आणि आपण अबुधाबीत एंटर होणार आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी एक फूड कोर्ट आहे. बरं, ह्या फूड कोर्ट कोर्ट म्हणू शकत नाही तुम्ही, फूड ट्रक्सचा एक म्हणजे ट्रक्सची एक जागा आहे. तुम्ही बघू शकता बर्गर बिर्गर पिझ्झा हे ते सर्व ह्याचं एक स्टॉ हे आहे, स्टॉप आहे. तर या स्टॉपमध्ये तुम्ही बघू शकताय की गाड्या ज्या यूज अँड थ्रो आहेत ना गाड्या, म्हणजे जेवढं गॅरेज टाईप मध्ये, म्हणजे गॅरेज मध्ये कसे टायर पडलेले असते, गाड्यांचे काही पार्ट्स पडलेले असतात, त्या पार्ट्स पासून हे एवढं नॅचरली जबरदस्त लोकेशन बनवले. वॉशरूम बघण्यासारखं आहे, वॉशरूमला जाण्यासारखं आहे. आता म्हणणार तुम्ही ज्या आयला संडासाचा काय विषय आणि वॉशरूमाचा काय विषय, पण विषय काय, तिथं एस्केलेटर दाबल्यानंतर पाणी येते. आता ती सायली दाखवेलच तुम्हाला तिथे जाऊन आतमध्ये की ते वॉशरूम कसं आहे वगैरे, थोडं दाखवण्यासारखं आहे, त्यामुळे नक्की दाखवा.
<laughs> ओके, बघा कसलं आहे, कुऱ्हाड आहे, कुऱ्हाड.
चलो, हे युनिक हँडल बघा, युनिक कुऱ्हाडच ठेवलं डायरेक्ट.
से <laughs> हा ना, हे बघ कुऱ्हाडच आहे तिथं सगळीकडं
आणि हे पूर्ण
गाड्या. ओके,
असं केलंय, गाडी ठेवलं, वरनं एक गाडी पडते.
वर नाही गाडी पडतीये. ओके,
आणि हे जे आहे ना, हे हे बघ, एस टी एस टी मधल्या पहिल्या जुन्या एस टी मध्ये असलं होतं बसमध्ये.
हे गाडीचे सीट आहेत का? जुन्या एस टी मधले, म्हणजे दुबईच्या.
हा, दुबईच्या म्हणजे
मी म्हण अरे हे इकडे बस पण आहेत.
एक बस इथून आत गेली, इथून बाहेर आली.
अरे बापरे, ही बस आत बाहेर आली आणि ही आत गेली आहे. आणि इकडे काहीतरी आहे. ओके, वॉशरूम आहे, जेंट्स वॉशरूम आहे, इकडं लेडीज आहे.
जेंट्स वॉशरूम आहे इकडे, लेडीज आहे.
म्हणजे इकडे काय जर पाहिजे असेल पाणी तर पहिलं हे इकडे मी करते, हे दाबलं की इथनं पाणी स्टार्ट होतं. Now you can wash your hand. <laughs> युनिकच आहे राव हे. आणि हे वॉशरूम कसले गाडी चालेल त्याला गाडीचा. अभी हम आ चुके हैं अ, दुबई के मंदिर में. एक्चुअली ये अ, मंदिर प्रॉपरली दुबई में नहीं है, ये अबू धाबी में आता है ना? ये अबू धाबी में आता है और इतना सुंदर लग रहा है ये मंदिर है, बहुत प्यारा मंदिर लग रहा है ये बाहर, मतलब बाहर से इतना सुंदर लग रहा है, अंदर जाके देखो तो क्या ही लगेगा. तो हम यहाँ पे अभी पास कलेक्ट करेंगे पहले अपने.
आपण आ- तर आपण आता जे अबुधाबीचं नवीन टेम्पल आहे किंवा मंदिर झालंय, बाप्स हिंदू टेम्पल, त्यामध्ये आलोय आणि पासेस त्याचे आपल्याला घ्यायचे आहेत. तर या कसे आपण तुम्हाला दाखवतो. हा, स्कॅन करायचंय, मग लिंक येते. लिंक आल्यानंतर आपलं नाव टाकायचं. समजा सायली
पद्माळे.
पद्माळे, then email I D माझा टाकून देतो, नंबर.
चालेल. हां, सो हे आहे अबुधाबीचं मंदिर, घेतलं मी तिथं पण. आणि आम्ही आता आतमध्ये चाललोय.
आता आपण आता एंटर करू.
ॲक्च्युली इथे आतमध्ये जायला पण आधी ऑनलाईन फॉर्म फिल करावा लागतो, सबमिट करावा लागतो, त्याचे चार्जेस वगैरे नाही लागत.
चार्जेस आता तरी नाही आहेत, पण चार्जेस इन फ्युचर चालू होणार आहेत, कारण अबुधाबीला
हां हां आत्ता तर त्याचे चार्जेस नाही लागत, पण तुम्हाला तिथं कन्फर्म बुकिंग करावी लागते.
बरोबर.
सो ते महत्त्वाचं आहे. सो चलो आता आपण आतमध्ये एंटर होऊया. इथं व्हेरिफिकेशन होईल, इथं लेडीज आणि मेन्स लिहिले. सो आम्ही या साईडला चाललो. खूप जास्त ऊन आहे, तर इथं तुम्हाला यूथसाठी छत्र्या पण दिलेल्या आहेत आणि पाणी पण इथं फ्री आहे, तुम्ही पिऊ शकता. आणि मला खूप खूप तहान लागली आहे, मी पिणार. अ, ह्या धरा वहिनी. तर इथला एक नियम आहे, तो म्हण तो म्हणजे असा आहे की इथं शॉर्ट कपडे घालून अजिबात अलाउड नाही आहे. आता वहिनींनी स्लीवलेस, नॉर्मल स्लीवलेस घातलेलं, तर त्यांना ओढणी घ्यायला लावली आहे पूर्ण. नॉर्मली स्लीवलेस घातल्यावर ओढणी घ्यायला लावली. आणि ज्या मुली शॉर्ट म्हणजे शॉर्ट्स का ना, शॉर्ट्स ना, शॉर्ट्स आणि स्कर्ट्स घालून आले होते त्यांना पण हे घाल अ, ओढणी डायरेक्ट लावायला सांगितले.
शॉर्ट्स कपडे.
सो मी तर आधीपासूनच फुल कपडे घालून आले होते म्हणून. आता याच्यावर काही लोक म्हणणार की यार तिथं जाऊन पण तू अशी वागलीस आणि तशी वागलीस, तुमच्या बोलण्याचा काही घंटा फरक पडत नाही, है ना आसिफ भाई? आसिफ भाई भी हमारे साथ मंदिर आया है.
घालून ये मला यांनी इथे कव्हर करायला
कव्हर करायचं. अरे हे कसली छत्री आहे, ह्याच्यात उडून जाणार आहे आता मी. तरी पण ऊन लागते, असं घ्यायला पाहिजे.
फ्री आहे ना सर्व्हिस?
अरे इथून हवा येते ना त्यासाठी. हा, अरे अरे ह्या छत्रीचा विषय काय माहितीये का, ही सांभाळताच येत नाहीये. मी छत्री कधी धरतच नाही.
मोठी आहे ना?
हा मोठी पण आहे आणि असं वाटेल आता उडून जाणार आहे.
<laughs>
अरे
हा, असं असंच पकड पाठीमागे, हा, तिकडून हवा.
तिथून आतमध्ये एंटर केल्यानंतर इथे सगळे तुम्हाला शूज वगैरे ठेवायला डेस्क दिले जातात आणि आम्ही आमचे शूज इथं ऑलरेडी काढलेले आहेत. आणि इथं आला आलाच एवढा मस्त अगरबत्तीचा वास आला ना, तुम्ही सांगू पण शकत नाही, खूप छान अगरबत्तीचा वास आला. आता आम्ही चाललो टेम्पलकडे जवळजवळ, हळूहळू हळूहळू. इथं बघू शकता तुम्ही, नाही इतकं सुंदर बनवलेलं आहे ना हे, म्हणजे खूप सुंदर.
सेंट्रल
माझे इथं समोरून जेव्हा तो- अरे कसलं भारी दिसतंय बघ ना लाईट, हे बघ लाईट,
कसलं भारी खतरनाक. हा,
ती तुम्ही बघू शकता. हे टेम्पल आहे आणि आम्ही आता हळूहळू हळूहळू वर जाणार आहे.
तुम्ही विचार करू शकता की एका परदेशात आपलं हिंदू टेम्पल एक म्हणजे खरंच
एवढं सुंदर हो. आणि मुळात बाहेर एवढी एवढी गरमी आहे, एवढी गरमी आहे, एवढी गरमी आहे, पण ही फरशी तापलेली नाहीये बिलकुल, पण ही फरशी थंड आहे.
गरमी आहे, थंड आहे.
नाही आम्ही आता हळूहळू चाललोय वर.
एक वैशिष्ट्य अजून आहे की इथं पाच नद्यांचं पाणी आणून ह्या ह्याच्यामध्ये सोडलंय आणि इथं गंगा आरती पण होते दररोज संध्याकाळी सहा वाजता.
चलो. हम्म. अरे वा. ऍक्च्युली मी गंगाआरतीला थांबले असते, पण माझी फ्लाईट आहे आणि मला अं, लवकर पोहोचायचं आहे.
एअरपोर्टला पोहोचलो.
हो, अजून इथून अं, जवळपास अर्धा एक तास लागेल मला जायला, त्यामुळे आम्ही थोडं हळूहळू जाणार आहे. नाही तर बघूच गेलो असतो.
मंदिर बघा जबरदस्त.
येस, ऍक्च्युली मंदिराच्या आतमध्ये आम्हाला अलाउड नाहीये फोन, सो आम्ही वरूनच
हा, आम्ही बाहेरपर्यंत सर्व आणि बाहेरचं स्ट्रक्चर वगैरे सर्व गोष्टी आपण मग एक्सप्लोर करूयाच.
दाखवतो. येस, आता ते तर दाखवलंच आहे की नो फोटोग्राफी अलाउड. तर इथं आता गार्ड वगैरे असतीलच नजर ठेवून. हे काय किती कोरीव काम केलंय बघा.
आणि हा फॉसिल कोणता रॉक आहे? राजस्थानी रॉक, म्हणजे दगड, या दगडात.
ओके, हे राजस्थानी रग आहे.
आणि ह्याच्यामध्ये कोणतंही स्टील यूज केलं नाही, मेन बेसिक हे एक हे.
ओहो, wow, this is a
आणि प्रत्येक स्टोन मध्ये काही ना काही हिस्ट्री कोरली गेलेली आहे. जर तुम्ही या स्टोन मध्ये गेला तर उंट आणि काहीतरी थोडं दिसते, त्याच्या खाली गोमाता आणि म्हणजे लाईक प्रत्येक दगडामध्ये हिस्ट्री आहे, ॲनिमल्स, हा प्रत्येक दगड.
okay okay wow, हे बघा, वा, इथे प्रत्येक दगडामध्ये आहे. अरे वा, इकडे खूप सुंदर आहे. हे बघा, म्हणजे काही ते काही हिस्ट्री दाखवली आहे.
आणि आतमध्ये घुमट पण, इथून पण तुम्ही जरा झूम करून दाखवा,
हो थांब, सी, अरे गणेशजी.
प्रत्येक दगडामध्ये
सो इथून मी जरा प्रयत्न करते दाखवायचा, ॲक्च्युली अलाउड नाही आहे, सो माझा फोन काढून घेऊ शकतात डायरेक्ट.
आतमध्ये आलो नाही
हे आतमधून थोडंसं असं दिसतं, आतमधलं ॲक्च्युली काहीच दिसत नाही आहे, जसं त्या प्रकारे त्यांनी ग्लासच लावलेत की ते आपणच आपल्याला दिसतोय. सो इकडे म- थोडीशी हिस्ट्री दिलेली आहे. सी, येस, सगळेच आहे.
म्हणजे रामायणातली हिस्ट्री असेल, कौरव पांडव सर्व.
हम्म.
ही लिफ्ट आहे आणि हे पण लिफ्ट अशी बनवली आहे सी.
हे बघा, वारकरी पण इथं दिसतोय.
हो, सगळे दिसत आहेत, मृदंग टाळ वाजवत कन्या दिसत आहेत, सगळं दिसतंय.
अयोध्येसारखंच हे सुंदर मंदिर आहे.
हा, अयोध्यासारखंच आहे, ऑलमोस्टच सेम आहे. तसंच इकडे तुम्हाला खाण्यापिण्याला पण आहे आणि इथे गंगा आरती होते.
तिथे गंगा आरती होते. इथे
ते क्लिनिंग पण कंटिन्यू चालू असते, तुम्ही बघू शकता तिथं क्लिनिंग करतो. इथे पण ते क्लिनिंग करत आहे. तिथे माणसं अजिबात शांत बसत नाहीत, हे तर कंटिन्यू क्लिनिंग होतं. आणि हे पाच न किती नद्यांचं पाणी आहे? पाच ना, पाच नद्यांचं पाणी आहे इथं.
पाच नद्यांचं पाणी
हे पाच नद्यांचं पाणी आपल्याकडे वेगळं दिसतं, फक्त इथं जरा लय भारी दिसायला लागले, फिल्टर केलंय.
फिल्टर केलंय. आपल्याकडे जरा प्रदूषण झालंय ना नद्यांमुळे.
हा, जरा नाही लईच झालंय, पण इकडे जरा फिल्टर केलेलं आहे. तर आपण आता एन तिकडनं आतमध्ये जाणार आहे.
आतमध्ये जा,
आणि आतमध्ये ऍक्च्युली आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, फोन व्हिडिओज हां ट्राय करू पण अलाउड नाही आहे.
बट ट्राय करतो म्हणा आम्ही, पण ठीक आहे ठीक आहे.
आताच बघतोय बघ. सो आतमध्ये जसं की मी सांगितलं होतं, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाहीये. आणि मी शूट करायचं ट्राय केलं तर त्यांनी माझ्या फोनमधल्या ऑलमोस्ट अर्ध्या निम्मे फुटेजेस डिलीट मारला आणि रिसेंटमधून पण सगळं डिलीट मारलं. जरा चाबरी आहेत माणसं आपण, तर अलाउड नाहीये. पण आतमध्ये सगळ्या देवांचे, राधाकृष्णाची मूर्ती आहे, सगळ्याच ऑलमोस्ट मूर्त्या आहेत. आणि आता आपण निघतोय घरा जायला, कारण की साडेपाच वाजलेले आहेत आणि आपल्याला लवकर लवकर एअरपोर्टला जायचंय. खूप छान वाटलं मला इथलं मंदिर. आतमध्ये फक्त नाही शूट करू दिलं, बाकी सगळीकडे आपण शूट करू शकतो. काय मग आवडलं खूप, जाऊ वाटत नाहीये ऍक्च्युली, माझ्या आता इच्छा होत नाहीये जायची, पण आपण येतोच जाण्यासाठी. सो चलो.
तर आपली टुरिझम कंपनी, त्याच्यातून ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. ब्लॉग मध्ये आला तर चालतंय.
कुठून आहे तुम्ही? कुठून आहे तुम्ही?
पुण्यावरून.
पुण्यावरून आहे का? मी सांगलीची आहे प्रॉपर. मी पुणे मुंबई दोन्हीकडे असते, प्रॉपर सांगलीची.
आज जे कसं वाटलं तुला?
छान वाटलं, बरं वाटलं.
बरं वाटलं का? परदेशात हिंदू मंदिर बघितल्यावर जरा विषय हार्डच असतो. हे आमचं जरा विषय हार्ड आहे, म्हणजे आमचे डायलॉग असे असतात. चला आता भेटू मग हा. धन्यवाद.
मला इथे दिसतंय का? फाय एक्स झूम करून दाखवतोय, बट टोपी घालून कसलं भारी एच जे गेला त्यांच्याजवळ. बघ ते काहीतरी फनी करणार आता. कुठून आलात तुम्ही?
तर खरा खरा महाराष्ट्र कुठं समजतो? या टोपीकडं किंवा या सदऱ्याकडं किंवा हे जे आहे हे घातल्यानंतर जो आहे तो महाराष्ट्र परदेशात पण दिसतो.
येस,
आणि असं काहीतरी दिसल्यावर म्हटलं नमस्कार. नाव काय?
लय भारी वाटलं. तिथनं आलो आम्ही चालत.
गजानन निवृत्ती गाडेकर,
गाडेकर, अरे वा,
गाडेकर. आणि कुठून?
बारामती.
बारामतीकर.
बारामती.
आता
बारामतीकर कोण कोण बघताय ब्लॉग नक्की सांगा.
हा मेन महत्वाचं हे मंदिर आहे परदेशातलं हिंदू टेम्पल. हिंदू टेम्पलच्या पुढं आम्हाला एक माणूस सदऱ्यामध्ये आणि गांधी टोपीमध्ये दिसला. तर माणूस नव्ह तर हे आमचा माणूसच आहे, कारण काय महाराष्ट्रीयन आहे हो, त्यामुळे विषय हार्ड आहे.
<laughs>
तर लुक भारी होता बारामतीकर.
खूप आवडला. आम्ही तुम्हाला बघितलं तिकडून, मग म्हणलं तुमच्या लांबून आलो तुम्हाला बघ.
हा, आणि लांबून आलो, चांगलं वाटलं, धन्यवाद. चला भेटू. माझं गाव कराड.
आप
जवळच आहे, जवळच असतो आता.
जा जवळ जवळच.
जस्ट चला, धन्यवाद धन्यवाद.
चालेल. खूप सारे आपल्या मराठी लोक भेटत आहेत आणि सागरला इथे ते फेसबुक चॅनल मला खूप ओळखतायत सागरचे फॅन्स.
या या.
आहे एकदम मला मला तर लय भारी वाटतंय की जिकडे जाईल तिकडे माझ्या नवऱ्याचं नाव निघतंय, तर मला ऑफकोर्स भरपूर खुशी होते.
कसं वाटतंय वहिनी? कसं आहे नवऱ्याला बघून असं कसं वाटतंय?
<laughs> लय भारी वाटतंय.
एकदम प्राऊड प्राऊड फील होतंय वहिनींना.
हो, खूप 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 प्राऊड फील होतंय.
येस, आज आता तो क्षण आलेला आहे ज्या क्षणी मी निघाली आहे आणि सगळ्यात जास्त आनंद ह्या माणसाला झालाय मी जाण्याचा. किती खुलून खुलून हसतोय तो मी चालली आहे म्हणून. हाय लगे की तुझे तेरा मुंह दुख जाए.
आपकी आहे फरक नाही पडता.
तर आता या माझ्या दोन दोन बॅग्स मी कशा घेऊन जाणार आहे मला माहिती नाही. इथून आता मला आज जायचंय आणि एकटीलाच जायचंय. एकटीलाच जायचंय तर तिथपर्यंत चल ना सोडायला मला.
चल.
तर चला जाऊया. खूप भारी वाटलं दुबईत. मला इच्छा होत नाहीये माझी जाण्याची यार खरंच. झेब्रा क्रॉसिंग नाहीये, तगडा फाईन पडू शकतो कारण की गाडी येत आहे, पण ठीक आहे.
रडू नको, रडू नको.
सो ही आहे अं, दुबा अबुधाबीचा एअरपोर्ट. ओके, हे आहे अबुधाबीचं एअरपोर्ट. आतून तर खूपच मोठं आहे.
मित्रांनो धन्यवाद, thank you so much. तुम्ही अं, तू निघाली?
हो, <laughs> जाऊशी नाही वाटत आहे पण मी निघाले.
ओके, तर लेट्स आता फ्लाईट संध्याकाळी आहे, विस्ताराची फ्लाईट आहे, एकदम जबरदस्त खाणं पिणं एकदम राडा. हा जेव, रडू नको, जेव. <laughs> तर दुबईची टूर तुला कशी वाटली, काय एका शब्दात काय सांगशील?
खूप भारी, लय भारी. मी एका शब्दात सांगते की एका सेंटेन्समध्ये सांगते, एक शब्द नाही पुरणार मला. मी ही ट्रिप माझी फर्स्ट इंटरनॅशनल ट्रिप अशा प्रकारे जाईल मला स्वप्नात पण नव्हतं वाटलं आणि जे स्वप्नात वाटलं होतं हे त्याच्यापेक्षा पण जास्त चांगली गेली. तुम्ही
आणि नक्कीच दुबईला यायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट करा, डिस्क्रिप्शनमध्ये आहे. इथं अजून एकदा मी देते, डायरेक्ट स्क्रीनवरती नंबर देते आणि ह्याची I D पण देते.
ओके, bye bye.
मला कळत नाहीये. सो चलो Bye bye. मी एअरपोर्टमध्ये आलेले आहे आणि इथं मी माझं जेवढं सोनं खरेदी वगैरे केलं आहे त्याचं जे वॅट रिटर्न आहे, रिफंड, सॉरी वॅट रिफंड, ते मी बिल दाखवून वॅट माझं रिफंड घेणार आहे. आणि मी फायनली एंटर झालेली आहे. चला मग आपले पैसे घेऊयात आणि निघूयात. आणि एक रील बनवली आहे, म्हणजे खूप वेळ झाला रील बनवतोय आणि एवढ्या वेळ काय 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 टाईप करतो आणि नंतर बॅक करतो, टाईप करतो आणि नंतर बॅक करतो. तुम्हाला पटणार नाहीये मी दुबईमध्ये कुणाला भेटलीये, पण मी भेटलीये.
नमस्कार सगळ्यांना, <laughs> कशा आहे तुम्ही?
<laughs> मुझे यकीन नहीं हो रहा है कि इस बंदे को मैंने देखा है जिसकी मैं इतने दिन से फैन थी, इतना दिन मैंने उनको फॉलो फॉलो किया था और फाइनली आज मिल गए हम कोइंसिडेंसली एयरपोर्ट पे. और अ, अभी मैं जा रही थी घर और ये मेरे सेम फ्लाइट में है, तो इनको बहुत पकाने वाली हूँ, ये बात तो अलग है मेरी. <laughs>
But it was a nice meeting. बहुत अच्छा लगा मुझे इनसे मिलके, इनका हैप्पीनेस देख के.
और <laughs> आपको? यस, मैं बहुत हैप्पी थी और मैंने इनको बड़बड़ बड़बड़ करके इतना पका दिया है. I am sorry for that.
ना ना ना, it's okay बाबा यार, अच्छा लगा.
<laughs> But ये बहुत ज़्यादा फ्रेंडली है. उन्होंने जितना मैं बात कर रही थी सबका रिप्लाई कर रहे थे, वही बहुत बड़ी बात है. So thank you.
Thank you, thank you to you कि आप आए, इतने अच्छे से मिले. Thank you so much, अच्छा लगा आपसे मिलके.
ओके, तो अभी मैं जा रही हूँ मेरे गांव और ये जा रहे हैं अपने घर.
मैं जा रहा हूँ अपने गाँव, मतलब मेरे घर.
<laughs>
मैं मुंबई में रहता हूँ वैसे.
यस, बहुत अच्छा लगा इनके साथ. इन्होंने मेरी इतनी बकबक सुनी, खास करके इसने.
और मैंने कितनी हेल्प करी वो भी तो बताओ ऑडियंस को.
हाँ, बहुत बहुत हेल्प करी इसने मेरी, बहुत ज़्यादा. अगर ये नहीं होता तो मैं एयरपोर्ट पर घूम जाती, पता नहीं मेरा क्या होता.
देखा, इतना बड़ा दिल है हमारा, देखिए.
ओ my God, बहुत बहुत बड़ा दिल है. मैं
तो गिफ्ट गिफ्ट विफ्ट कुछ दो अभी हम लोग को. तुमने बोला था तुम मुझे चॉकलेट दोगे,
मैंने इनको पूछा था चॉकलेट खाओगे, तो इन्होंने बड़कपन में बोल दिया कि मैं चॉकलेट्स नहीं खाता.
मैंने तो बोला, अरे मैंने तो बोला यार.
इन्होंने भी बोला मैं चॉकलेट्स नहीं खाता, अभी बोल रहे कि चॉकलेट्स तो.
ठीक है यार, ठीक है, चलो अपन नेकी करते दरिया में डालते हैं तो हमें कुछ नहीं चाहिए.
ठीक है ठीक है, मैं दे दूंगी दे दूंगी, कोई बात नहीं. चलो मेरी कैब आ गई है. आज का ब्लॉग गाइस यहीं पे एंड करने वाली हूँ मैं. मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में. Bye bye.
Bye guys, bye.